गोदावरी नदीवरील स्लॅब कुशावर्तापासून ते गायत्री मंदिरापर्यंत खुला होणार. 60 वर्षांपासून गोदावरीचा श्वास घुसमटला होता, आता घेणार मोकळा श्वास. गेल्या 60 वर्षांपासून गोदावरी नदीचा श्वास घुसमटून होता. तथापि आता गोदावरी नदीचा खळखळाट पुन्हा सुरू होणार आहे. गोदामाई आता मोकळा श्वास घेणार आहे. कुशावर्त तीर्थापासून ते गायत्री मंदिरापर्यंतचा सिमेंट कॉन्क्रीटचे स्लॅब आता मोकळा होऊन स्वच्छ आणि पवित्र पाण्यात साधू महंत व भाविक सिंहस्थ स्नान करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत कुंभमेळा मंत्री ना गिरीश महाजन यांनी सांगितले.
तिथून पूर्वी नदी वाहत होती, ती आता बंदिस्त करण्यात आलेली आहे कधीपासून. त्याच्यामध्ये वरती बाजार बसतो, भाजी बाजार बसतो. परवा मुख्यमंत्री महोदय आले, त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट ज्यावेळेला आणली, त्यांनी तात्काळ निर्णय दिले की लगेच 15 दिवसामध्ये सगळी तोडून टाका म्हणून.
या सिंहस्थ आढावा बैठकीचे आयोजन त्र्यंबकेश्वर नगर परिषदेतर्फे करण्यात आले होते. अतिशय नेटके आयोजन करण्यात आले होते. प्रशासक डॉक्टर श्रेया देवचके यांनी व त्यांच्या स्टाफने केले होते. दरम्यान कुंभमेळा मंत्री ना गिरीश महाजन पुढे म्हणाले, कोणतेही तीर्थक्षेत्र म्हटले की त्या क्षेत्रापातून कोणती तरी नदी वाहत असते. नदी ही तीर्थक्षेत्राची ओळख असते, पण जिच्या पात्रात सिंहस्थ पर्वकालात सर्वच देवांचे वास्तव्य असते, अशी पवित्र गंगा गोदावरी त्र्यंबकेश्वर शहरात दिसेनाशी झाली होती. पण यावेळी आम्ही एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय सर्वानुमते घेतला आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यात होणारे अमृत स्नान आता त्र्यंबकेश्वर शहरापासून गोदावरी काठावर विस्तीर्ण घाट बांधून सुमारे 5 किलोमीटर किंबहुना त्याहीपेक्षा जास्त अंतरावर भाविक स्नान करतील. तसेच पुरोहित संघातर्फे साधू महंतांना विनंती करून त्यांचे मन वळविण्यात आले आणि तेही गावाबाहेर गोदापात्रात अमृत स्नान करण्यास तयार झाले आहेत. या कामी जुना आखाड्यांचे तीर्थपुरोहित त्रिविक्रम जोशी व पुरोहित संघ अध्यक्ष मनोज थेटे यांची भूमिका मोलाची होती. फक्त प्रत्येक आखाड्यांच्या देवता घेऊन प्रमुख 5 साधू कुशावर्तावर अमृत स्नान करतील. दरम्यान त्र्यंबकेश्वर येथे काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले असताना गंगा स्लॅबवरील चालत असलेले व्यवसाय पाहून त्यांनी त्याचवेळी निश्चित केले होते की काहीही करून हा स्लॅब मोकळा करून गोदावरीचे प्रदूषण रोखा व गोदावरीचे पर्यावरण संवर्धन करा असा आदेश आम्हाला दिला होता. त्यानुसार गोदावरीवरील सिमेंटचा स्लॅब काढण्यात येणार आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत जुना आखाड्याचे श्री महंत हरिगिरीजी महाराज, अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष श्री महंत रवींद्रपुरीजी महाराज, आनंद आखाड्याचे श्री महंत शंकरानंद सरस्वती महाराज आदी साधू महंतांसह कुंभमेळा मंत्री ना गिरीश महाजन, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा आदी वरिष्ठ अधिकारी यांच्यासह साधू महंतांची बंद दाराआड बैठक झाली.
त्यात गंगा स्लॅब तोडून घाट मोकळे करणे, नव्याने घाट बांधणे, त्र्यंबकेश्वर शहरापासून 5-6 किलोमीटर अंतरापर्यंत गोदावरीच्या काठावरील विस्तीर्ण घाट बांधणे यावरच चर्चा झाली असावी. आणि आज सकाळी 10-11 वाजता मंत्री गिरीश महाजन, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, प्रांताधिकारी ओंकार पवार, तहसीलदार श्वेता संचेती, प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर श्रेया देवचके, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपविभागीय अधिकारी वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे आणि फौजफाट्यासह गावातून व गावाबाहेर भर उन्हात फिरून गावातील तलाव, विहिरी, अहिल्या धरण, बिल्वतीर्थ, अहिल्या गोदावरी संगम घाट, श्रीचंद्र घाट, निवृत्तीनाथ मंदिर परिसर आदी ठिकाणची पाहणी केली. त्र्यंबकेश्वर येथील सिंहस्थ कुंभमेळा भर पावसात येत असल्याने या तलावांचे पाणी, धरणातील पाणी गोदावरी नदी पात्रात सोडून गोदामाई 12ही महिने खळखळ वाहिली पाहिजे अशी व्यवस्था करण्यात येईल. तसेच तळेगाव काचुर्ली धरणातील पाणी पाईपलाईनद्वारे आणावे. वेळ पडल्यास या कामासाठी आणखी एखादे धरण बांधायचे ठरले तरी शासन निधी देईल. याशिवाय कॉरिडॉर देखील अस्तित्वात येऊन सर्व भाविकांना दर्शन सुलभ व सुरक्षित होईल. येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात लक्षावधी भाविक हजेरी लावतील. प्रयागराज सिंहस्थ कुंभमेळ्यापेक्षा त्र्यंबकेश्वर नाशिक सिंहस्थ कुंभमेळा सरस होईल याकडे आमचा कटाक्ष असेल, असेही ना गिरीश महाजन यांनी सांगितले. विशेष म्हणजे यावर्षीपासून गोदावरी खळखळून वाहणार आहे असे श्री महंत हरिगिरी महाराज यांनी घोषणा करून सर्वांना हात वर करायला सांगून गावकऱ्यांनी एकमताने जणू संमती घेतली. गोदावरी स्लॅब तोडताना त्यांनी पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे यांना स्वाक्षरी करण्यास सांगितले. अर्थात गोदावरी स्लॅब तोडण्याचे शहरवासियांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. अनेकांची रोजीरोटी बंद होणार आहे. याशिवाय अमृत पर्वणी काळात मेन रोडने शाही पर्वणी निघत असे आणि भाविक पर्वणीचे दृश्य स्लॅबवर उभे राहून घेत असत. आता स्लॅब तोडला जाणार असल्याने भाविकांना पर्वणी पाहायचे भाग्य कसे लाभणार हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. मेन रोडला घरे असणाऱ्यांना लोकांच्या अगदी दारासमोर होणाऱ्या दर्शन पथातून घरात जावे लागेल काय? त्यांची खासगी वाहने कुठे उभी राहणार हाही प्रश्न आहे. आजच्या आढावा बैठकीत सिंहस्थ कुंभमेळ्याच्या सुविधा आराखडा दाखविण्यासाठी प्रोजेक्टची सुविधा केली होती, पण त्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. कुंभमेळा स्नान महात्म्य तीर्थराज कुशावर्त असले तरी ही जागा अपूर्ण असल्यामुळेच सर्व भाविक व साधू महात्मे ब्राह्म्य गोदावरी घाटावर स्नान करतील. त्यावेळी गावात गर्दी होणार नाही असा प्रशासन साधू महंत यांना विश्वास आहे.
त्र्यंबकेश्वर शहराला जोडणारे सर्व रस्ते भक्कम विस्तीर्ण होणार आहेत. शहराजवळ 2 ते 3 वाहनतळ तयार करण्यात येणार आहेत. तसेच गावात देखील बहुमजली वाहनतळ आहे. या आखाडा परिषदेच्या आढावा बैठकीला कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष श्री महंत रवींद्रपुरीजी महाराज, महामंत्री श्री महंत हरिगिरीजी महाराज, कोषाध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती, महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज, कोतवाल जयदेवगिरी महाराज, थानापती महेंद्रगिरी, महंत नीलकंठगिरी, महंत गणेशानंद सरस्वती, महंत राहुलनंद सरस्वती, महंत धनंजय गिरीजी महाराज, श्रीराम शक्तिपीठाचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती, महंत श्रीनाथानंद सरस्वती यांच्यासह विविध आखाड्यांचे साधू महंत उपस्थित होते. तसेच उपविभागीय अधिकारी ओंकार पवार, उपजिल्हाधिकारी रवींद्र भारदे, तहसीलदार श्वेता संचेती, मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर श्रेया देवचके, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ कॅम्प त्र्यंबकेश्वर वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व पोलीस फौजफाटा उपस्थित होता. यावेळी सिंहस्थ नागरी समिती अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, नगर परिषदेतर्फे शहर अभियंता स्वप्नील काकड, कॉन्ट्रॅक्टर स्टुडिओचे सिंग अभियंता तसेच नगर परिषदेचे विजय जाधव, सुवर्णा डमरे, इंजिनियर पूर्वा माळी, हिरामन ठाकरे, अमोल दोंदे, संजय मिसर आदी उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.